लोकदक्ष मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत जाणून घेण्यासाठी आमच्या करा और करा आणि लाईक परभणी शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्या शेजारील भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीचा अवमान व संविधान विरोधी घोषणाबाजी या कृतीचा जाहीर निषेध करत पाचोरा येथील आंबेडकरी समाज बांधव व भगिनी यांनी संबंधित इस्मानावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी करत प्रथमच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ज्योती सावित्रीबाई ज्योतिराव फुले स्मारक छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे पुष्पहार अर्पण करून प्रांताधिकारी भूषण आहिरे तहसीलदार बनसोडे पोलीस निरीक्षक अशोक पवार यांना निवेदन सादर केले यावेळी प्रवीण ब्रामणे स्मिता भिवसेने यांनी माध्यमांसमोर सदरील घटनेचा निषेध व्यक्त करत कडक कारवाईची मागणी केली या प्रसंगी संगीता साळुंके सुनील कदम माया केदार भीमराव खेरे विक्की बाविस्कर जगन निकम विनोद शेजवळ प्रदीप जाधव विक्की सोनवणे संजीवनी रत्न पारखी प्र प्रीती सोनवणे जया सुरगवाडकर मुकेश पगारे आकाश थोरात सचिन केदार विकास थोरात अक्षय सावळे मयूर ब्राह्मणे तन्मय ब्राह्मणे शुभम तांबे रितेश आहिरे अक्षय सोनवणे विक्की मोरे अमोल कदम चेतन गौतम सोनवणे बाळतकर आनंद सोनवणे सोनू बागुल यांची उपस्थिती होती अमृत महोत्सवात साजरा होत असताना राज्यात काही ठिकाणी अप्रिय अशा घटना घडताना आपण पाहतो आहोत आणि त्याचाच एक भाग म्हणून काल परभणी शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या शेजारी असलेली संविधानाची एकही प्रतिकृती आहे ती प्रतिकृती त्या ठिकाणी तोडफोड करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी एका समजकंटकाकडून करण्यात आला त्याला तात्काळ पोलिसांनी त्या ठिकाणी ताब्यात घेऊन त्याच्यावर कारवाई केलेली आहे मात्र देशामध्ये अशा पद्धतीचं अराजकतेचं वातावरण राज्यामध्ये असू नये यासाठी कायमच आंबेडकरप्रेमी समुदाय संविधानप्रेमी नागरिक हे आग्रही राहिलेले आहेत आणि कालच्या या घटनेचा निषेध करण्यासाठी पाथोऱ्यातील तमाम संविधानप्रेमी नागरिक आंबेडकर प्रेमी जनता आज या ठिकाणी येऊन मान्य प्रांताधिकारी साहेबांना मान्य पोलीस निरीक्षक साहेबांना आणि मान्य तहसीलदार साहेबांना आम्ही या घटनेच्या निषेधाचं निवेदन दिलेलं आहे तत्पूर्वी आम्ही या ठिकाणी राजे छत्रपती शिवाजी महाराज महात्मा ज्योतिराव फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांना या ठिकाणी माल्यार्पण केलेलं आहे आणि संविधानाच्या संदर्भात या ठिकाणी आम्ही घोषणाबाजी करून या महापुरुषांचा देखील या ठिकाणी जय जयकार केलेला आहे आमची प्रशासनाला या माध्यमातून विनंती आहे की अशा ज्या प्रवृत्ती समाजामध्ये आहेत या प्रवृत्तींचा समूळ उच्चाटन करण्यासाठी नेमकं यांच्या मागे खरे सूत्रधार कोण आहेत हे शोधून काढण्यासाठी प्रशासनाने या ठिकाणी कठोर पावलं उचलणं गरजेचं आहे एका बाजूला संविधान हे एकतेचं तत्त्व सांगतं आणि दुसऱ्या बाजूला देशामध्ये राज्यामध्ये एक हे तो सेफ आहे खरं म्हणजे संविधान हे तो सेफ आहे अशी घोषणा ही या देशात आणि राज्यात गाजली पाहिजे परंतु दुर्दैवाने अशा घटना संविधानाच्या संदर्भात घडताना आपण पाहतो या दुर्दैवी घटनेचा तमाम आंबेडकरी जनतेच्या वतीने तमाम संविधानप्रेमी नागरिकांच्या वतीने आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो आणि दोषींवर आणि त्यांच्या मागे असलेल्या मास्टर माइंड यांच्यावर त्वरित प्रशासनाने कठोर का कारवाई करावी अशी या ठिकाणी मागणी करतो धन्यवाद खरं पाहायला गेलं तर संविधान हे आंबेडकरी समाजाला अर्पण केलेल्या अशातला भाग नाही हे देशाचं दुर्दैव म्हणावं लागेल की देशात संविधानाच्या प्रती आधीही जाळल्या गेल्या आणि हे एका झाले देशद्रोहाचं कृत्य धरलं गेलं पाहिजे खरं पाहायला गेलं तर अटक झालेल्या व्यक्तीवरती देशद्रोहाचाच गुन्हा दाखल झाला पाहिजे ज्याप्रमाणे आपण प्रत्येक धर्मीय व्यक्ती आपापल्या धर्माचा आदर राखतो आपापल्या धर्मग्रंथांचा आदर राखतो तर या आपल्या धर्मातरीवरती आपल्या देशाचं हे संविधान आहे आणि या संविधानाप्रती जेव्हा अशा घटना घडतात तेव्हा फक्त आणि फक्त आंबेडकरी समुदाय जर पुढे येत असेल तर हे देशाचं दुर्दैव समजते की इतरांना आपले हक्क अधिकार कर्तव्य स्वतःला जगण्याचे जे काही अत्यावश्यक गोष्टी असतात त्या सर्व ज्या संविधानाने आपल्याला देशातल्या प्रत्येक नागरिकाला दिल्या त्या आपल्या संविधानाप्रती देशातला प्रत्येक नागरिक जागरूक असावा हीच एक अपेक्षा व्यक्त करते आणि आमच्या समुदायामार्फत एकच प्रशासनाला विनंती करते की अशा संविधानावर वारंवार होणाऱ्या ज्या घटना आहेत किंवा त्याच्याविषयीचे जे दुष्कृत्य आहेत हे थांबवायचे असतील तर आपण याच्यासाठी एक शासनाच्या माध्यमातून असं घटना घडल्यानंतर त्याच्यावरती देशातचाच गुन्हा दाखल झाला पाहिजे ही एक विनंती करते